कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी दीपक भागवत मराठी तर उपसभापतीपदी विजय लिमजी पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली निवड प्रक्रियेनंतर शिवसेना कार्यकर्त्यांनी जल्लोष करीत घोषणाबाजी केली कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ दोन हजार अठ्ठावीस पर्यंत कार्यरत असून सर्वांना संधी मिळावी यासाठी शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या न्यायभूमिकेतून दरवर्षी सभापती व उपसभापती पदाची निवडणूक प्रक्रिया घेण्यात येत असते गतकालावधीत सभापती संध्या पाटील उपसभापती गोपीचंद पवार यांनी पदाचा राजीनामा दिला होता त्यानंतर सहकार विभागाकडून निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली शनिवारी बाजार समितीच्या सभागृहात घेण्यात आलेल्या निवडणूक प्रक्रियेत दीपक मराठी यांनी सभापती तर उपसभापती पदासाठी विजय पाटील यांचे एकमेव नामांकन पत्र दाखल करण्यात आले सहाय्यक उपनिबंधक धीरज नीरज चौधरी यांनी उभयतांची बिनविरोध निवड झाल्याची जाहीर केले। निवडीनंतर शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी जिल्हाप्रमुख अॅडव्होक राम रघुवंशी यांनी नवनियुक्त सभापती दीपक मराठी व उपसभापती विजय पाटील यांचे अभिनंदन केले